नमस्कार, Aamrapali News Channelच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. विरार येथे भाऊसाहेब वर्तक सभागृहात यंग स्टार ट्रस्ट विरारतर्फे दिवाळी पहाट हा कार्यक्रम संपन्न. गेली पस्तीस वर्षे सातत्याने विनामूल्य रसिकांसाठी यंग यंगस्टार ट्रस्ट अध्यक्ष लोकनेते हितेंद्र ठाकूर हे दिवाळी पहाट, दिवाळी संध्यासारखे कार्यक्रम सातत्याने कार्यक्रमाचे सातत्याने आयोजन करत आहेत. त्यानंतर वसई तालुका आणि पालघरमध्ये अशा कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येऊ लागले. यंग स्टार ट्रस्ट विरार अध्यक्ष लोकनेते हितेंद्रजी ठाकूर आयोजित व ज्येष्ठ नागरिक संघ विरार, अखिल भारतीय निवृत्त रेल कर्मचारी संघ यांच्या संयुक्त विद्यमाने स्वर दीपावली हा श्री भरत म्हात्रे संचालित गाण्यांचा अतिशय सुंदर कार्यक्रम पद्मश्री भाऊसाहेब वर्तक सभागृह येथे आज सक येथे सकाळी साडेसहा वाजता सुरू झाला. या कार्यक्रमात मराठी व हिंदी भाषेतील विविध गाण्यांचे प्रकार सादर करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात प्रभू विघ्नहर्ता या गाण्याने झाली. त्यानंतर साईबाबा बोलो, आली माझ्या घरी ही दिवाळी, कोळीगीत, पद्मनाभा नारायणा, लावण्या भूपाळ्या यावर कळस चढ चढवला. भरत म्हात्रे यांनी गायलेल्या चढता सूरज धीरे धीरे या कव्वालीने. कार्यक्रमाची सांगता हेची दान देगा देवा या भैरवीने करण्यात आली. या कार्यक्रमाची ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष डॉक्टर वर्तक तसेच सर्व पदाधिकारी, रेल कर्मचारी संघाचे श्री फाटक तसेच विवा ठाकूर चॅरिटेबल ट्रस्टचे सदस्य श्री संजीव पाटील, माजी नगरसेवक विलासबंधू चोरगे, हार्दिक राऊत, सुरेखा कुरकुरे, श्री नयन जैन, अनेक नगरसेवक नगरसेविका उपस्थित होते. या निमित्ताने सामाजिक कार्य करणाऱ्या डॉक्टर वर्तक, श्री प्रभाकर फाटक, श्री प्रभाकर वर्तक, श्री मिलिंद पोक्षे या ज्येष्ठांचा सन्मान यावेळी करण्यात आला. या कार्यक्रमाची संकल्पना श्री अजीव पाटील यांची होती. या प्रसंगी त्यांनी दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या व येणाऱ्या पंचवीस तारखेला दिवाळी संध्या या कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. या कार्यक्रमाला उपस्थित राहावे असे आवाहन त्यांनी केले आहे. वृत्त संकलन रमेश सोनावणे, संपादक Aamrapali News Channel Vasai Virar. चॅनलला लाईक व शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.
सर, काल काय सांगाल, आज दिवाळी पहाट हा कार्यक्रम पार पडतोय, कशा पद्धतीची कार्यक्रमाची रूपरेषा आहे?
गेले पस्तीस वर्षापूर्वी लोकनेते हितेंद्र ठाकूर यांनी कला क्रीडेचं एक रोप लावलेलं वसई तालुक्यामध्ये. फक्त मुंबई आणि डोंबिवलीकर यांचीच एक मक्तेदारी होती. आजच्या कार्यक्रमाचं म्हणावं तर दिवाळी पहाट, परंतु वसई तालुक्यामध्ये लोकनेते हितेंद्र ठाकूर यांनी दिवाळी पहाट कार्यक्रम चालू केला आणि अविरत हा कार्यक्रम चालू आहे. आणि तुम्ही बघितलं असेल की त्यांनी अनेक जणांना एनकरेज केलं की असे कार्यक्रम करायला पाहिजेत आणि आज वसई तालुक्यात अनेक ठिकाणी दिवाळी पहाट कार्यक्रम सुरू झालेले आहेत. हे एक त्यांचं श्रेय म्हणायला लागेल की आपली संस्कृती जोपासण्यासाठी, त्याचा प्रसार आणि प्रचार होण्यासाठी हितेंद्र ठाकूरांनी जे काही एक छोटंसं रोप लावलेलं आहे, आज मोठं झालं आहे. सगळ्या ठिकाणी असे कार्यक्रम चालू झालेले आहेत. आपल्या नव्या पिढीला आपल्या संस्कृतीला जपण्यासाठी, भारतीय संस्कृतीला जपण्यासाठी असे कार्यक्रम होणं गरजेचं आहे. आणि दिवाळी पहाट हा नेहमीप्रमाणे यंगस्टार ट्रस्ट लोकनेते हितेंद्र ठाकूर यांच्या संकल्पनेतून चालू झालेला आहे आणि लहान आबालवृद्धांपासून तर ज्येष्ठ नागरिकांपासून लहान मुलांपर्यंत सगळ्यांनी भरभर भरभरून इकडे सहभाग घेतलेला आहे आणि प्रेक्षक वर्ग उपस्थित आहे.
कशा पद्धतीने या ठिकाणी गा- गाण्यांची तालीम सुरू आहे?
तुम्ही बघितलं असेल का आज दिवाळी म्हटली का भोपाळीपासून कार्यक्रम चालू होते तर थेट जोश निर्माण करण्यापर्यंत असे सगळी गाणी यामध्ये गायली जातात.
कोणती कोणती गाणी प्राधान्य दिले जाते?
भोपाळीपासून सुरू होतात ते अगदी ज्येष्ठ नागरिक देखील नाचू शकतात अशी स्फूर्ती चढू शकते अशी सर्वच प्रकारची आपली संस्कृती जोपासणारे गाणी इथे गायली जातात, सादर केली जातात.